नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आम्ही रत्नागिरीकर सभेत उदय सामंत समर्थक आक्रमक. मंत्री उदय सामंत यांची बदनामी यापुढे सहन करणार नाही, आयोजकांना दिला ठणकावून इशारा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात मिळत आहे चांगला प्रतिसाद, महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचं प्रतिपादन. राज्यावर सुमारे आठ लाख कोटींचं कर्ज असताना एवढ्या योजना राबवणार कशा, मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांचा सरकारला सवाल. आणि रत्नागिरी जिल्हा बँकेचा जागतिक विक्रम, सर्वसाधारण सभेत सभासदांना तीस टक्के लाभांश देण्याचं केलं जाहीर. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सन दोन हजार तेवीस चोवीस करिता सर्व सभासदांना तीस टक्के लाभांश जाहीर करून सहकार क्षेत्रात एक जागतिक विक्रम केला. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सन दोन हजार तेवीस चोवीस करिता सर्व सभासदांना तीस टक्के लाभांश जाहीर करून सहकार क्षेत्रात एक जागतिक विक्रम केला.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे.
आम्ही रत्नागिरीकर या नागरिक मंचाने रत्नागिरी येथील व्यंकटेश हॉटेलमध्ये रत्नागिरीच्या समस्यांबाबत विचारविनिमय करण्यासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही सभा सुरू असतानाच उदय सामंत समर्थक आक्रमक झाल्यानं जोरदार वादावादी झाली.
नाही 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 नाही, मीटिंग झालेली आहे. हा हा बरोबर आहे. सर्वात प्रथम दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं
रत्नागिरीतील सामाजिक कार्यकर्ते विजय जैन आणि माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी रत्नागिरीतील खड्डे आणि अन्य नागरी सुविधांबाबत चर्चा करण्यासाठी आम्ही रत्नागिरीकर अशा सभेचं आयोजन केलं होतं. ही सभा सुरू होताच उदय सामंत समर्थकांनी आक्षेप घेत निवडणुकीच्या तोंडावर या अशा प्रकारे मंत्री सामंत यांची कोण बदनामी करत असेल त्याला जशास तसं उत्तर देऊ असं शिवसेना शहर प्रमुख बिपिन बद्दरकर यांनी भरसभेत ठणकावून सांगितलं.
आणि आणि इलेक्शनच्या टायमिंगला आमच्या टायमिंगलाच या गोष्टी करायच्या. मुद्दामून सांगतो की हे इलेक्शन लागल्यापासूनच ही आता गोष्ट ही वर आलेली आहे. फक्त इलेक्शनच्या धर्तीवर बदनाम करण्यासाठी उदय सामंत साहेबांनी काय काम केलंय ते वाचून दाखवतो मुद्दामून. माहिती आहे मला मुसळधार पाऊस आहे. नाही नाही नको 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 नाही वाचतो, नाही मी वाचतो मी वाचतो. रत्नागिरी नगरपालिका ही पहिली ब वर्ग नगरपालिका आहे की जिचे काँक्रिटीकरण पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं शहर आहे हे रत्नागिरी होत आहे. आणि सर्वात प्रथम सांगतो, उदय सामंत साहेब आपले पालकमंत्री अतिशय चांगलं काम काम करतायत, पण त्याची नाहक बदनामी करत नसेल कोण तर आम्ही त्याला जशास तसं उत्तर देऊ, अजिबात सोडणार नाही पडला. हा,
लक्षात ठेवा, हा रत्नागिरी महामार्ग कोणत्या ताब्यात आहे?
आणि हे झालं हे बस. आणि हा बरोबर आहे. महामार्ग महामार्ग महामार्गावर एवढे खड्डे पडले त्याच्यावर
कोणता आहे महामार्ग? महामार्ग आम्ही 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 युती आम्ही युतीला
महामार्गावर एवढे खड्डे पडले त्यावर एक इंच कोणी करत नाही.
पाहिजे. ठीक आहे, आम्ही पण आंदोलन करू शकतो महामार्गाला.
यावेळी ज्येष्ठ नगरसेवक राजन शेटे, जिल्हा प्रमुख राहुल पंडित, माजी उपनगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष रोशन फाळके, उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, माजी नगरसेवक सुदेश मयेकर, शिल्पाताई सुर्वे, स्मितल पावसकर, विजय खेडेकर, दिशा साळवी, मुसा काझी आदी उपस्थित होते. दरम्यान या सभेत उदय सामंत यांच्या समर्थकांचा रुद्रावतार पाहून विजय जैन आणि मिलिंद कीर हे सभेतून निघून गेले.
आज सामंत साहेब एवढं काम करतात.
थांबा, सर्वांचा आभार व्यक्त करतो.
दरम्यान या पार्श्वभूमीवर भाजपा नेते निलेश राणे आक्रमक झाले आहेत. या सभेत जो प्रकार झाला तो सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा प्रकार असून रत्नागिरीला एकोणीसशे नव्वद मधलं बिहार करायचं आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. भाजपा कार्यकर्त्यांनी लोकांची बाजू घेऊन मैदानात उतरा, असंही निलेश राणे म्हणाले.
काल रत्नागिरीमध्ये जो प्रकार घडला तो आपण सगळ्यांनी बघितलाच असेल. मला जी काय माहिती मिळाली त्याच्यामध्ये सामान्य लोक, जनता ही काही पक्षाच्या लोकांसोबत एकत्र येऊन चर्चासत्र त्यांनी ते आयोजन तिथे केलं होतं आणि त्यांना चर्चा करायची होती. आणि मला जी माहिती मिळाली ती कुठल्या व्यक्तीवर चर्चा नव्हती, त्यांना कुठल्या व्यक्तीवर टीका करायची नव्हती, तर व्यवस्थेवर किंवा जे रत्नागिरीला हवं आहे, का मिळत नाहीये, कुठे काय चुकतंय, अशा विषयांवर त्यांना ती चर्चा करायची होती. तर त्याच्यामध्ये चूक काय? जर व्यक्तीवरती चर्चा नसती आणि विषयांवर असती तर ती चांगली गोष्ट आहे. जी सभा उधळली गेली ती कशासाठी उधळली गेली, काय कारण होतं? म्हणजे चर्चाच करू नये. आम्ही लोकप्रतिनिधी होतो, माझ्या घरात लोकप्रतिनिधी आहेत, मतदारसंघ सांभाळतात, त्यांना कधी असं वाटलं नाही की चर्चाच होऊ नये लोकांची. ही पद्धत कुठली चालू झाली रत्नागिरीमध्ये मला माहित नाही. आपल्याला रत्नागिरीचा बिहार करायचा आहे का नव्वद सालीचा? हे कधीतरी आपल्याला विचार करणं भाग आहे की नेमकं काय चाललंय, काय म्हणून तुम्हाला कोणी अधिकार दिला तो? तुम्ही चर्चा करा, काही हरकत नाही. आमच्यासारखा माणूस आला असता तिकडे काल चर्चेला, ते झालं असतं का? पोलिसांनी याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे स्वतःहून. ते बिंदास आले, धक्काबुक्की केली, लोकांना धमक्या दिल्या, माईक पकडून पकडून घोषणा देत होते. महामार्गाचा विषय काढला. माझा चॅलेंज आहे महामार्गासाठी. जे काल बोलत होते ना महामार्गाच्या आम्ही टीका करू का, लावा एकदा गडकरी साहेबांकडे मीटिंग, मलाही बघायचं त्या मीटिंगमध्ये काय होतं ते आणि कशामुळे फक्त रत्नागिरीचाच पॅच महामार्गाचा झाला नाही ह्याचाही एकदा कधीतरी हिसाब लागला पाहिजे. बाकी सगळीकडचा महामार्गाचा पॅच होतो, फक्त रत्नागिरीचाच का होत नाही याचा कधीतरी हिशोब लागला पाहिजे. आम्ही तोंड उघडत नाही म्हणजे आम्ही काय, आम्हाला उगाच कोणावर टीका करायला आवडत नाही, पण तुम्ही पण आमच्या नेत्यांवर जर असं उघड बोलत असाल तर आम्ही काय गप्प बसायला इथे बसलेलो नाही.
आताही शिस्तीत वागा, लक्षात ठेवा. आणि कोणाला जर रत्नागिरीमध्ये चर्चा करायची असेल, व्यक्तीवर नाही विषयांवर, तर ती झालीच पाहिजे. माझी भारतीय जनता पक्षाच्या रत्नागिरीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की गप्प बसू नका. नेहमी मी येईन आणि काहीतरी करीन याची वाट बघू नका. आपण पण काहीतरी त्या मातीचं देणं लागतो. उतरा मैदानात, द्या साथ लोकांची, कोणाशीही घाबरू नका. लोकांना जर चर्चा करायची आहे, लावा ते चर्चासत्र, मी येतो. व्यक्तीवर चर्चा करणार नाही, ही अट आहे माझी. पण विषयांवर चर्चा करू. पण आता गप्प बसू नका. हे आज सभा उधळतायत, घोषणा देतायत, हे घरात घुसतील नंतर मग काय कराल? आज सामान्य लोकांच्या अंगावर चालले आहेत, उद्या तुमच्या अंगावर जातील, घरात घुसतील, कोणावरही हात टाकतील. त्या दिवसाची वाट बघायची का आपल्याला? म्हणून आम्ही पक्षातले कार्यकर्ते आहोत, युतीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला आमच्या मर्यादा माहिती आहेत. मर्यादा ओलांडणारा माणूस मी नाही, मर्यादेत राहून काम करणारा माणूस आहे. पण जर सामान्य लोकांवर असे हात टाकले जाणार असतील तर ते काय मी सहन करणार नाही. आणि माझी भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की घ्या लोकांची बाजू, मैदानात उतरा आणि जर लोकांना चर्चा हवी असेल लावा ते चर्चासत्र, मी येतो, बघूया मग काय होतं ते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं विरोधकांची पोटदुखी झाली असल्याचा घणाघाती आरोप महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना ज्या वेळेला अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांनी घोषित केली, साधारणपणे त्या दिवसापासूनच विरोधकांकडून या योजनेवर जोरात टीका ही सुरू आहे. कारण ही योजना अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचते, त्याला महिलांना महिलांच्याकडून मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत आहे आणि म्हणून कुठे ना कुठेतरी काहींना या संदर्भातली पोटदुखी झालेल्याची पाहायला मिळते. काल सुद्धा काही वर्तमानपत्रांमध्ये, काही वृत्तवाहिनींमध्ये बातम्या आल्या की अर्थ विभागाचा या योजनेसाठी विरोध असताना ही योजना सुरू केली. मला आपल्या माध्यमातून तमाम माझ्या माता भगिनींना सांगायचंय, जन महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचंय की एखादी योजना ज्या वेळेला एखादा विभाग सुरू करत असतात त्यावेळेला त्या योजनेअंतर्गत प्रस्ताव हे विभागाच्या माध्यमातून पाठवले जात असतात आणि ज्या ज्या विभागाकडे ते प्रस्ताव जातात, जो संबंधित निगडीत विभाग असतो, जसं उदाहरण महिला व बालविकास विभागाकडून अर्थ विभागाकडे ज्या वेळेला हा प्रस्ताव गेला त्यावेळेला कुठलीही नवीन योजना आणत असताना त्याचे सगळ्या बाबी या प्रस्तावाच्या तपासून घेतल्या जात असतात आणि एकदा योजना बजेटमध्ये घोषित केली त्यावेळेला या सगळ्या प्रस्तावाची चर्चा करून त्याच्यावर सगळे योग्य ती कारवाई करूनच एखाद्या बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये योजना आणली जाते. त्याच्यामुळे ज्या काही खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत की अर्थ विभागाचा या संदर्भामध्ये काही विरोध होता, मला जबाबदारीने या निमित्ताने सांगायचं आहे की अजितदादांनी ही योजना घोषित केल्यानंतर कुठंही अर्थ विभागाने, नियोजन विभागाने, वित्त विभागाने कधीही या संदर्भामध्ये नकारात्मक प्रतिक्रिया किंवा कुठलीही नकारात्मक बाब ही नमूद केलेली नाही. या सगळ्या बाबी तपासूनच ही योजना घोषित केलेली आहे.
विरोधक या योजनेवर कितीही टीका करत असले तरी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जबाबदारीने तयार केली आहे. त्यामुळे येत्या एकोणीस ऑगस्टच्या पूर्वसंध्येला पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होणारच असा विश्वास आदिती तटकरे यांनी व्यक्त केला.
जर राज्यातल्या माता भगिनींना दर महिन्याला पंधराशे इतका लाभ होणार असेल तर कोणाला त्याचा आक्षेप असण्याचं किंवा पोटदुखी असण्याचं कारण नाही, कारण ही योजना अतिशय जबाबदारीने महायुतीच्या सरकारने आणलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा बारकाईनं या योजनेच्या बारीक सारीक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत आणि एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आणि त्याच्या मुहूर्तावर आम्ही याचा पहिला लाभ जो वितरित करणार आहोत या संदर्भातली घोषणा सुद्धा तिघांनी केलेली आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टी पसरवल्या जात आहेत या विनाकारण पसरवल्या जात आहेत, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम सुरू आहे. विरोधकांना असं वाटतंय की याला लाभ मोठ्या प्रमाणात मिळत आहे. सर्वात जास्ती योजनेसाठीचे कॅम्प्स हे विरोधक स्वतःच्या मतदारसंघामध्ये लावत आहेत. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की माता भगिनींचा चांगला प्रतिसाद या योजनेला मिळतोय, म्हणून सुरुवातीपासून या योजनेवर टीका सुरू आहे. पण एक कोटीपेक्षा अधिक ऑन अर्ज हे आम्हाला या योजनेअंतर्गत परवाच्या दिवशी प्राप्त झाले.
दरम्यान महायुती सरकारने आणलेल्या सर्व योजनांना राज्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा आम्हालाच संधी मिळेल असा विश्वास आदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे.
उमेदवारांना मिळणारा जो प्रतिसाद आहे, आमदारांना मिळणारा प्रतिसाद आहे, हा जवळून सर्व विरोधक पण पाहत आहेत. आज ज्या योजना त्या ठिकाणी महायुतीच्या सरकारने आणलेल्या आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, कुठं ना कुठं तरी सगळ्यांना माहिती आहे की याचा प्रसाद हा खूप चांगला मिळत आहे आणि म्हणून अशा पद्धतीच्या काही ना रोज प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून खोटा फेक नरेटिव्ह सेट करण्याचं काम विरोधकांकडून सुरू आहे. संघटना महायुतीची चांगल्या पद्धतीनं वाढत आहे. आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की पुढं सुद्धा महायुतीच्या सरकारना निश्चितपणाने महाराष्ट्रातले नागरिक हे पाठबळ देतील.
राज्य सरकारकडून माझी लाडकी बहीण आणि अन्य नवनवीन योजनांच्या नुसत्या घोषणा केल्या जात आहेत. त्यातच राज्यावर सुमारे आठ लाख कोटींचं कर्ज असताना एवढ्या योजना कशा राबवणार असा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश अभ्यंकर यांनी उपस्थित केला.
तुम्ही पत्रकार अभ्यासक आहात, महाराष्ट्रावर कितीचं कर्ज? आठ लाख कोटी. तुमचा हात पटकन खिशाकडे गेला, आपले गेले की काय म्हणून. आठ लाख कोटीचं कर्ज आठ असताना योजना जाहीर करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं, लाडकी बहीण हेच म्हणताय ना, लाडका भाऊ. आता आज काहीतरी एक आजोबांना काहीतरी पेन्शन मी कुठल्या तरी पेपरमध्ये वाचलं, बरोबर आहे. मग आता एक काम करा, टकल्या लोकांना पण द्या काहीतरी, माझी एक केस गेलेली आहे. अहो खिशात खळखळाट आहे, काही नाही आहे. लोकांपर्यंत त्यांच्या सामान्य गरजा पहिल्या पोचवा, कळलं का? तेरे लिए चांदी का बंगला बनाऊंगा, उसको सोने का ताला लगाऊंगा, ताले को हिरे की चाबी लगाऊंगा, असं करू नका. जनता सुज्ञ आहे, पैसे आहेत का आपल्याकडे? आणि जर असतील चांगली गोष्ट आहे, जर तुम्ही करत असाल चांगलं, मग लोकांना त्याचा फ्लोचार्ट दाखवा, त्याचा कॅश फ्लो दाखवा की आम्ही अशा प्रकारे पस्तीस ते चाळीस हजार कोटीचं बर्डन पडणार आहे मिनिमम, ते दीड दोन हजार रुपये, बरोबर. अजून दहा हजाराचा भाऊ आहे पुढचा, अजून आजोबा आहेत, अजून पुढच्या स्कीम याच्यात. अहो, तिजोरीत काही नाही, घोषणा करायला मला काय फरक पडतो? मी जाहीर करतो रत्नागिरीला एक लाख कोटी देतोय म्हणून, फरक काय पडतोय? होणार आहे का? बरं, त्याच्यात तुम्ही क्रायटेरिया बघितले आहेत का? ते क्रायटेरिया असे आहेत की ते विधानसभेपर्यंत पूर्णच होणार नाही आहे. आणि झाले तर आनंद आहे, कौतुक करू, पण नाही झाले तर टीका होणारच ना.
रत्नागिरीतील मनसे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अविनाश अभ्यंकर हे रत्नागिरीत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पदाधिकाऱ्यांना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीला लागण्याच्या सूचना करत प्रत्येक जागा पक्षासाठी महत्त्वाची आहे असं सांगत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
नाही, नक्की दिसून येतं. शेवटी कसं असतं की तुम्ही आज पक्ष सतराच वर्षाचा आहे, काही नेमणुका केल्यानंतर किंवा काही गोष्टी, जसं आम्ही आता दौरे करतोय तर आम्हाला एक फील असा आलेला आहे की जसं राजकारणची इकडे राजसाहेबांची जशी आता सभा झाली, म्हणजे आमची रंगशारदाची, त्याच्यानंतर कार्यकर्त्यांच्यात प्रचंड उत्साह आलेला आहे आणि कार्यकर्ते स्वतः बोलू लागल्यामुळे, म्हणजे आम्ही बोलत नाही आहोत, आम्ही कार्यकर्त्यांना बोलायला सांगतोय की तुम्ही सांगा आम्हाला इथे काय करायला पाहिजे, लोकांपर्यंत कशा प्रकारे जायला पाहिजे. आणि त्यांना आणि त्यांना भेटल्यावर एक लक्षात आलं की अनेक ठिकाणी आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही ठिकाणी आमच्या नगरपंचायती भविष्य देऊ शकतात. इथे खरोखर कट्टर काम करणारे निष्ठावान कार्यकर्ते आहेत आणि त्यांना अजून जर चांगल्या प्रकारे आम्ही त्यांना साथ दिली, चांगल्या प्रकारे मुंबईहून चांगली ताकद दिली तर नक्की आमच्या दृष्टीने आणि कोकणवासियांच्या दृष्टीने, कारण आजपर्यंत त्यांनी आश्वासनांची खैरात पाहिलेली आहे. इथे झालेले कोणी दिग्गज होते, त्यांनी ना पर्यटनावर काही बघितलं ना त्यांनी रस्त्यावर, कोकणाचा रस्त्यावर सतरा वर्ष कशाला म्हणतात, एक पिढी झाली सतरा अठरा वर्ष, आणि तुम्ही काय करताय, जे त्याच्यामध्ये गेले त्या कोकणाच्या रस्त्यामध्ये, मग कोणी कर्ता पुरुष असेल, आई असेल, ताई असेल, बहीण असेल, कोणी असेल, ही कधी नुकसान भरपाई निघून येणार आहे का? का पाच आणि दहा लाख रुपये दिले म्हणजे विषय संपला आणि आत्मशांती लाभो हे म्हणून आपण मोकळे होतो. आणि जो अत्यंत महत्वाचा रस्ता आहे, कारण आम्ही जनतेकरता काम करतो. राजकीय यशापयश हा विषय नंतरचा आहे. कोविड असेल, पूर्वी आलेले महापूर असतील, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला अत्यंत अभिमानाने सांगू शकतो की मनसे सैनिकांनी सर्वांनी जीवाची बाजी लावून लोकांपर्यंत काम केलेलं आहे. आणि आता नक्की वाटे हे सगळं जे केलेलं आहे त्याचं फळ आम्हाला नक्की मिळेल.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची एकेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली रत्नागिरी येथील जयेश मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाली. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सभासदांना तीस टक्के लाभांश देऊन सहकार क्षेत्रामध्ये देशपातळीवरच नव्हे तर जागतिक पातळीवर विक्रम केला आहे. तीस टक्के लाभांश देणारी सहकार क्षेत्रातली ही पहिलीच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ठरली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत लाभांश देण्याच्या शिफारसीला मंजुरी देण्यात आली. रत्नागिरी जिल्हा बँकेने गेली अनेक वर्ष सभासदांना पंधरा टक्के लाभांश दिला आहे. गतवर्षीच्या सभेत आम्ही सभासदांना तीस टक्के लाभांश देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यासाठी गेले वर्षभर उपाध्यक्ष, संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी, कर्मचारी यांनी मेहनत घेतली असल्यामुळे यंदा आम्ही सभासदांना विक्रमी लाभांश देऊ शकलो, अशी प्रतिक्रिया चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी व्यक्त केली आहे.
हा प्रयत्न आमचा दोन हजार अकरा बारापासूनचा आहे आणि सगळ्या प्रोव्हिजन, सगळ्या तरतुदी या नाबार्ड आर बी आयच्या धोरणाप्रमाणे केल्यानंतर आपल्याला हे धाडस करणं सोयीचं झालं. कारण जर प्रम आपल्याकडे प्रोव्हिजनच नसेल तर आपण इतक्या मोठ्या प्रकारचा डिव्हिडंड देणं आपल्याला ते परवडणार नव्हतं.
म्हणून या सगळ्या सुविधा आपण पहिल्यापासूनच सगळ्यांच्या देत देत गेलो आणि त्या इतक्या वाढवल्या, परत आपल्याला प्रोव्हिजन करायची गरज नाही. म्हणूनच यावर्षी आपल्याला गेल्या वर्षापेक्षा जवळजवळ बावीस तेवीस कोटी जास्त नफा झाल्यामुळे आपण हे धाडस करू शकतो. काय होतं की भविष्यामध्ये जर एखाद्या एन पी एची कर्ज वाढले तर परत प्रोव्हिजन आपल्याला करावी लागते आणि त्यावेळी जर नफा मिळाला नाही तर आपण अडचणीत येऊ शकतो. हे आपल्याला दूरदृष्टी ठेवूनच आपण सगळं करतो. काय होतं की पंधरा टक्के आपण देऊ शकतो, आपल्याला अधिकार असतात. वरचा जो आहे तो अधिकार असतो शासनाला, त्यांच्याकडून परवानगी घ्यावी लागते. तसे आयुक्तांना आपल्याला परवानगी दिली आहे. लाभांशावर साधारणतः अठरा कोटीच्या दरम्यान, अठरा जवळजवळ तीन एक हजार सभासद आहेत. संस्था सभासद. काही ठिकाणी नॅशनलाइज बँका या काही सुविधा देत होत्या ज्या आमच्याकडे नव्हत्या. आता आपल्याला सगळ्या सुविधा आलेल्या आहेत, त्यामुळं आज आम्ही त्यांना हे केलं आव्हान. कसं आहे की त्या सगळ्या बँकांचे आपल्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या आम्ही कार्यान्वित करतो. काय अजून दोन वर्ष आहेत निवडणूक.
या सभेला उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, आमदार शेखर निकम, रमेश कीर, दीपक पटवर्धन, सुधाकर सावंत, दीपक राऊत, सुरेश सावंत, शामराव सावंत, सुनील टेरवकर, सुनील गुरव, विनायक मोहिते, प्रभाकर आरेकर आदी बहुसंख्य सभासद आणि संचालक मंडळ उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सन दोन हजार तेवीस चोवीस करिता सर्व सभासदांना तीस टक्के लाभांश जाहीर करून सहकार क्षेत्रात एक जागतिक विक्रम केला. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सन दोन हजार तेवीस चोवीस करिता सर्व सभासदांना तीस टक्के लाभांश जाहीर करून सहकार क्षेत्रात एक जागतिक विक्रम केला.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. आम्ही रत्नागिरीकर सभेत उदय सामंत समर्थक आक्रमक. मंत्री उदय सामंत यांची बदनामी यापुढे सहन करणार नाही, आयोजकांना दिला ठणकावून इशारा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात मिळत आहे चांगला प्रतिसाद, महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचं प्रतिपादन. राज्यावर सुमारे आठ लाख कोटींचं कर्ज असताना एवढ्या योजना राबवणार कशा, मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांचा सरकारला सवाल. आणि रत्नागिरी जिल्हा बँकेचा जागतिक विक्रम, सर्वसाधारण सभेत सभासदांना तीस टक्के लाभांश देण्याचं केलं जाहीर. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.